22 सप्टेंबर 2024ला मी एक व्हिडिओ बनवला होता की आपल्या शरीरातील चरबी कशी जळते आणि तो Part 1 होता. हा व्हिडिओ त्या व्हिडिओचा Part 2 आहे. त्या व्हिडिओमध्ये मी कम्प्लिटली एक्सप्लेन केलं होतं की आपल्या शरीरातील चरबी कशी जळते आणि आपल्या शरीराबाहेर कशी ती टाकली जाते. पण त्यामध्ये मी कन्फ्युजनही क्रिएट केलं होतं, कारण की व्हिडिओ किती लोकांना समजला हे जाणून घेण्यासाठी. बहुतेक जणांना व्हिडिओ समजलाच नाही, एक्सप्लेन करूनही समजला नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे आन्सर देणार आहे. आपल्या शरीराच्या बाहेर चरबी कशी टाकली जाते. ज्यावेळेस तुम्ही लघवी करता, टॉयलेट करता किंवा घाम गाळता, या तीन रस्त्याने आपल्या शरीराच्या बाहेर चरबी फक्त आणि फक्त 18% टाकली जाते आणि बाकीची जी आपल्या शरीरातील चरबी आहे ती कार्बन डायऑक्साईडच्या थ्रू आपल्या शरीराच्या बाहेर टाकली जाते. त्यामुळे वर्कआउट करताना जर फॅन चालू असेल किंवा ट्रेडमिल करताना, रनिंग करताना, कार्डिओ करताना जर तुमच्या वर्कआउटच्या दरम्यान फॅन चालू असेल तर फॅन बंद करण्याची गरज नाही, कारण लघवी वाटे, टॉयलेट वाटे आणि घामा वाटे या तीन गोष्टींच्या वाटे फक्त आणि फक्त 18% फॅट लॉस होतं, म्हणजे फॅट शरीराच्या बाहेर टाकलं जातं. बाकीचे जे सर्व फॅट आहे ते तुमच्या शरीराच्या बाहेर कार्बन डायऑक्साईडच्या थ्रू टाकलं जातं. त्यामुळे बहुतेक लोकांचा असा समज आहे की जितका घाम गळेल तितकं लवकर वजन कमी होईल, तर हे मिथ आहे. सायंटिफिकली हे असं होत नाही. त्यामुळे या मिथच्या मागं लागू नका. मिथला फॉलो केलं तर तुम्हाला थकवा जास्त जाणवेल, कारण जितका तुमच्या शरीरातील घाम बाहेर पडतो की तुमच्या शरीरातील टॉक्झिन्स तर बाहेर पडत आहेत, हे चांगलं आहे. लिव्हरवरचं फॅट कमी होत आहे, हे चांगलं आहे, पण त्याचबरोबर तुम्हाला थकवाही जास्त जाणवणार आहे, डिहायड्रेशनचा प्रॉब्लेम होणार आहे. त्यामुळे जितकं होत आहे तितकं तुम्हाला फॅट चालू असेल तर त्याला त्रास समजून घेऊ नका किंवा तो तुमच्या फॅट लॉसमध्ये अडथळा येतोय असं समजून घेऊ नका. सायंटिफिकली तसं काहीही होत नाही. त्यामुळे जर का तुम्ही वर्कआउट करताना जिममध्ये फॅन वगैरे चालू असेल तर चालू राहू द्या, त्याचा काहीही फरक पडत नाही तुमच्या वजनावरती. ओके, कम्प्लिटली तुम्हाला समजलं असेल असं मला वाटते आणि जरी समजलं नसेल तर कमेंट डाऊन मध्ये कमेंट करा, त्याच्यावरतीही एक नवीन व्हिडिओ भेटून जाईल. तर आजचा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह झाला असं समजतो मी आणि इथेच व्हिडिओ थांबवतो.